भोसरी एमआयडीसी परिसरातील एका कंपनीला एक कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा आर्थिक गंडा घालणाऱ्या सायबर भामट्याला पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या सायबर पोलिसांनी गुजरातमधून अटक केली आहे. जेनीलाल वसंतभाई वाघेला, वय बावीस वर्ष असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. जेनीलाल वसंतभाई वाघेला यांनी प्रिन्स विनोदभाई पटेल व नकुल खिमाने या आपल्या दोन साथीदारांच्या मदतीने भोसरी एमआयडीसी परिसरातील एका कंपनीला एक कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा आर्थिक गंडा घातल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलं आहे. कंपनीचा डायरेक्टर बोलतो असं भासवून बनावट व्हॉट्सअप नंबरच्या सहाय्याने या तिन्ही आरोपींनी मिळून कंपनीच्या अकाउंटला ए I software solution या अकाउंटवर एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये ट्रान्सफर करण्यास लावले होते.